36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोमवार दिनांक 30 जून 2025 रोजी तिवसा तालुक्यातील अमरावती जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीच्या वतीनं डॉक्टर भाप देशमुख खरेदी विक्री समिती तिवसा अंतर्गत नाफेडद्वारा ज्वारी या पिकाची सध्या स्थितीमध्ये खरेदी करणं सुरू होतं, परंतु शेतकऱ्यांसाठी कोणतीही सूचना न देता अचानक ज्वारी खरेदी बंद केली. शेतकऱ्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला असता गोडाऊनमध्ये जागा नाही अशी कारणे देऊन परत पाठवले. दिनांक 30 जून 2025 रोजी ज्वारी खरेदीची अंतिम मुदत आहे. ज्वारी खरेदीसाठी 784 लोकांची नोंदणी केलेली आहे. त्यापैकी 140 शेतकऱ्यांची ज्वारी मोजलेली आहे. उर्वरित शेतकरी प्रतीक्षेत आहेत आणि आज खरेदीची अंतिम मुदत आहे. त्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांनी घरामध्ये पडून असलेल्या ज्वारीचे काय करावे हा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचा माल घरात पडून असल्यामुळे पेरणीसाठी पैशांची गरज आहे. त्यातच पावसाच्या लहरीपणामुळे कुठे कुठे दुबार पेरणीचं संकट ओढवत आहे. ज्वारी खरेदीची मुदत वाढवून देऊन लवकरात लवकर उर्वरित नोंदणी असलेल्या शेतकऱ्यांशी संपर्क साधून त्यांची ज्वारी मोजून घेण्यास संबंधितांना सूचना द्याव्यात आणि त्यांची रक्कम त्वरित अदा करण्यात यावी, यासाठी तिवसा तहसीलदार मयूर कळसे यांना तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पार्टीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तिवसा तालुका अध्यक्ष हेमंत बोबडे, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सेल डॉक्टर सुभाष तवर, तिवसा शहर अध्यक्ष अजय सुरटकर, तालुका उपाध्यक्ष मंगेश पोल्हाड, कोषाध्यक्ष पुरुषोत्तम दाटे, तालुका उपाध्यक्ष सतीश वानखडे आदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीचे कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.